ठिकाणी मोठे मोठे प्रोजेक्ट येणार, प्रोजेक्टला विरोध नाही. जे एस डब्ल्यू असेल, सुरजागडमध्ये असेल प्रोजेक्ट, त्याला विरोध नाही, परंतु शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी घेऊन त्या जमिनी प्रोजेक्ट खाली आणायचं आणि शेतकऱ्यांना भूमिहीन करायचं हे कुठंतरी चुकीचं आहे. आणि म्हणून आम्हाला आम्ही शासनाला विनंती केली आहे की कोणत्याही प्रोजेक्टसाठी शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी न घेता त्या पडीत वनाच्या पडीत जमिनी आहेत त्याच्यावर तो प्रोजेक्ट उभा करावा, सज्ज ही लायब्ररी व्हावी या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न चाललेला आहे. आणि गाव तेथे अभ्यासिका अशा प्रकारचे एक धोरण आम्ही पुढे ठेवून विद्यार्थ्यांसाठी आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये मी प्रामुख्याने गडचिरोली जिल्ह्याचा विचार करतो आहे, त्या ठिकाणी अनेक शाळांमध्ये शिक्षकांची पदं रिक्त आहेत.
अभ्यासिका. तर आपण भेटणार आहोत पावसाळी अधिवेशनामध्ये जे गडचिरोली जिल्ह्यातील आमदार आहेत, जे आदिवासी बहुल भागातून निवडून आलेले आपले आमदार रामदासजी मसराम.
अशा वेळी
तर विधानभवना विधानभवन सुरू आहे आणि कोणकोणते मुद्दे यांनी मांडलेला आहे आणि ज्या लोकांच्या जे काही पब्लिकमध्ये काम करतात यांचा नेटवर्क जबरदस्त आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये. तर आपण यांना प्रश्न विचारणार आहोत. शिक्षणाचा विषय असेल, रोजगारांचा असेल, धान खरेदी केंद्राचा असेल किंवा जबरान ज्योतचा असेल. सर, आपल्या आपला जिल्हा सर आदिवासी बहुल आहे, तर आदिवासी
पावसाळी अधिवेशनाच्या निमित्तानं दोनशे त्र्याण्णव वर जी चर्चा झाली शेतकऱ्यांच्या संबंधानं तो प्रस्ताव होता. त्यामध्ये शेतकऱ्यांच्या विविध समस्यांना त्या ठिकाणी हात घालण्यात आलं. आज शेतकरी अडचणीत सापडलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना केंद्रबिंदू ठेवून त्याच्या प्रगतीसाठी आपल्याला काय करावं लागेल या संबंधानं त्या चर्चेमध्ये सहभाग घेऊन शेतकऱ्यांच्या व्यथा आम्ही त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत. खरं म्हणजे जे हमीभाव आहे, शासन ज्या गोष्टीचा विचार करून सत्तेत आलं की स्वामीनाथन आयोग लागू करण्यात येईल आणि शेतकऱ्यांना खर्चाच्या दीडपट हमीभाव आपण देऊ,
दोन हजार बावीस पर्यंत
हो, आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू अशा पद्धतीचं त्यांचं स्टेटमेंट होतं, पण ते कुठेही पूर्ण होताना दिसत नाहीये आणि शेतकऱ्यांना खूप मोठ्या समस्यांना एक झुंजावं लागत आहे किंवा त्या अडचणी फेस करावं लागत आहे.
समजावं लागेल.
आणि म्हणून हा मुद्दा आम्ही त्या ठिकाणी उपस्थित केला. आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये जे आज आता मला वाटते सगळीकडेच जो प्रश्न आहे तो आहे हमीभाव धान खरेदी केंद्र बंद पडलेले आहेत. त्या ठिकाणी ट्रॅक्टरच्या रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत आणि जे उद्दिष्ट आणि मुदत होती ती संपलेली होती. त्याच्यामुळे शासनाला आम्ही विनंती केली आहे, पाठपुरावा करण्यासाठी आग्रह केला आहे. या निमित्तानं विधान भवनामध्ये देखील तो आवाज उचललेला आहे की लवकरात लवकर उद्दिष्ट वाढवून आणि मुदतवाढ देऊन जे केंद्र थांबलेले आहेत, केंद्रावर धान खरेदी थांबलेले आहे,
शेतकऱ्यांची जे धान धान्य म्हणजे जेव्हा आहेत तिथं गोडाऊनला,
हा त्यासाठी आम्ही त्यांना म्हणजे शासनाला आग्रह केलेला आहे. दुसरी गोष्ट, गडचिरोली जिल्हा हा उद्योगविरहित असा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये उद्योग आणण्याचा एक प्रयत्न चाललेला आहे, कारण आज खऱ्या अर्थानं गडचिरोली जिल्ह्यात खनिज संपत्ती मोठ्या प्रमाणात आहे, वनसंपत्ती मोठ्या प्रमाणात आहे.
म्हणजे सुरजा म्हणजे सुरजागड सारखी प्रकल्प तिथं आहे.
इंडस्ट्री आणण्यासाठी शासनाचा प्रयत्न चालू आहेत, करत आहेत, परंतु आमचा आग्रह त्या त्या ठिकाणी असा आहे की पासष्ट ते सत्तर टक्के जंगलानं व्यापलेला तो जिल्हा आहे आणि उर्वरित जो भाग आहे तो शेतीसाठी आणि वस्तीसाठी अशा पद्धतीचा भाग आहे. आणि म्हणून त्या सुपीक जमिनीचा वापर न करता उद्योगासाठी ज्या वनाच्या पडीत जमीन आहे त्याचा वापर करावा अशी आम्ही शासनाला मागणी केलेली आहे. आता आपल्या जिल्ह्यामध्ये स्टील हब होणार, गडचिरोली जिल्हा स्टील हब होणार. आणि
सर, आता एक मुद्दा येत आहे की आपल्या <clears throat> Gadchiroli जिल्ह्यामध्ये अनेक आश्रमशाळा आहेत, शासकीय बी आहेत आणि प्रायव्हेट बी आहेत. सर, तिथं जर नोकऱ्याला संधी, जसं कलेक्टर असेल, तहसीलदार असेल, अशा पोस्टवर तिथले लोक बेसिक नॉलेज किंवा वातावरण नसल्यामुळे होऊ नाही शकत. परंतु पोलीस भरती असेल, मिलिटरी भरती असेल, तर ह्या आश्रम ज्या शाळा आहेत सर, तिथं ग्राउंडची व्यवस्था आहे, राहण्याची व्यवस्था आहे, तर याविषयी तुमचं मत काय राहील?
नाही, येणाऱ्या काळामध्ये आश्रमशाळा असो की गडचिरोली जिल्ह्यातील सामान्य शाळेमध्ये शिकणारा मुलगा असो, जिल्हा परिषद शाळेत शिकणारा असो किंवा खाजगी शाळेत शिकणारा मुलगा असो, त्याच्यासाठी आपल्याला ह्या सुविधा उपलब्ध करून देणे आणि कॉम्पिटिशन एक्झाममध्ये त्याला एक चांगलं करिअर घडवता येईल या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न राहणार आहेत. माननीय पालकमंत्री, सहपालकमंत्री जयस्वाल साहेब यांच्याकडे आम्ही तो प्रस्ताव दिलेला आहे की प्रत्येक जिल्ह्यातील तालुक्याच्या ठिकाणी ही लायब्ररी व्हावी या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न चाललेला आहे. आणि गाव तेथे अभ्यासिका अशा प्रकारचे एक धोरण आम्ही पुढे ठेवून विद्यार्थ्यांसाठी आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये मी प्रामुख्याने गडचिरोली जिल्ह्याचा विचार करतो आहे, त्या ठिकाणी अनेक शाळांमध्ये शिक्षकांची पदं रिक्त आहेत.
अभ्यासिका.
अशा जो शिक्षणाचा मूलभूत अधिकार विद्यार्थ्यांना दिलेला आहे, संविधानानं दिलेला आहे, तो या अधिकारापासून वंचित ठेवण्याचा हा एक प्रकार आम्हाला दिसून पडत आहे. आणि अशा वेळी शासनानं लवकरात लवकर शिक्षकांची भरती करून प्रत्येक शाळेमध्ये शिक्षक हे पुरेशा प्रमाणामध्ये असले पाहिजेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन करताना कसल्याही प्रकारे अडचणी येणार नाहीत, असा एक आम्ही शासनाला, माननीय मुख्यमंत्री यांना देखील आम्ही या गोष्टी लक्षात आणून दिलेली आहे.
तर असे होते गडचिरोली जिल्ह्यातील आमदार रामदासजी मसराम सर यांनी समस्या मांडलेल्या असेल, शैक्षणिक असेल, जबरान जोशी असेल किंवा जे आश्रमशाळा आहेत. मी धनंजय चव्हाण, ट्वेंटी फोर भारत, गोंदिया.